पंढरपूर नजीक असणाऱ्या रांजणी गावच्या महादेव मंदिराच्या पायरीवरच एका महिलेचा अनैतिक संबंधातून पतीने कोयत्याचे घाव घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या प्राणघातक हल्ल्यात महिलेच्या दोन्ही हातावर आणि मानेवर खोलवर वार केल्यामुळे या महिलेची प्रकृती सध्या गंभीर असल्याचे समजते. पंढरपूर नजीक असणाऱ्या आंबे गावामध्ये सागर पवार आणि त्याची पत्नी उर्मिला सागर पवार आपल्या दोन मुलासह राहण्यास होते. मात्र मागील काही दिवसामध्ये उर्मिला हिचे रांजणी गावातीलच एका इसमासोबत प्रेमाचे सूत जमले आणि त्यांची लव्ह स्टोरी सुरू झाली. मात्र याचे परिणाम कुटुंबातील सगळ्यावर झाले. त्यामुळे मागील सहा ते सात महिन्यापूर्वी उर्मिला पवार हिने पतीला सोडून दोन मुलासह रांजणी गावामध्ये राहण्यास सुरुवात केली. रांजणीमध्येच दोन्ही मुलांना शिक्षणासाठी शाळेत घातले. काल रांजणी गावचा बाजार असल्याने उर्मिलाचा दीर श्रीकांत पवार हा रांजणीत आला होता. त्यावेळी त्याचा पुतण्या म्हणजेच उर्मिलाचा मुलाला बोलावून तो बोलत होता. चुलत्याचे हे बोलणे तिला आवडले नाही. त्यासाठी उर्मिलाने दिराला शिवीगाळ केली. या रागात दीर श्रीकांत पवार याने त्याचा भाऊ सागर पवारला फोन करून उर्मिलानं शिवीगाळ केल्याची माहिती दिली. तेव्हा कोणताही विचार न करता सागर पवार याने घरातून कोयता घेऊन थेट रांजणी गावातील महादेवाच्या मंदिराजवळ आला. तेव्हा उर्मिलाही महादेव मंदिराजवळच बसली होती. त्यावेळी सागर पवार याने तिच्या दोन्ही हातावर मानेवर कोयत्याचे घाव घातले. तिचा मृत्यू झाले समजून तो घटनास्थळावरून निघून गेला. ही घटना काल सायंकाळी पाच ते सहा वाजण्याच्या सुमारास घडली. घटना घडल्यानंतर गावचे पोलीस पाटलांनी याची खबर तालुका पोलीस स्टेशनला दिली. तालुका पोलिसांनी लगेच जखमी उर्मिलाला उपचारासाठी सोलापूर सिव्हिलला दाखल केले असून उर्मिला पवार हिची प्रकृती गंभीर असल्याचं समजते. तालुका पोलिसांनी तिचा दीर श्रीकांत पवार यास ताब्यात घेतले असून नवऱ्याचा तपास सुरू आहे. पुढील तपास पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन करत आहे.